नमस्कार, शुभ सकाळ. कशा आहात सगळ्याजणी? मजेत आहात ना? तर माझ्या बहिणींना, माझ्या मैत्रिणींना शुभ सकाळ. तर आज माझी सुरुवात झालेली आहे चहापासून आणि सोबतच नळापासून. <laughs> तर आमचे नळंसुद्धा आलेले आहेत आणि सोबतच चहासुद्धा ठेवणं चालू आहे माझा. तर आई आलेल्या आहेत, म्हणजेच माझ्या सासूबाई गावावरनं आलेल्या आहेत आणि त्या जाणार आहेत माझ्या बाबांच्या आणि आजीच्या भेटीला. बाबांच्या म्हणजे बाबांच्या डोळ्यांचं ऑपरेशन झालं आणि आजी म्हणजे माझ्या आजीची तब्येत थोडी बरी नव्हती, आईची आई. तर असं म्हणजे चालू आहे आमचं. आणि इकडे बघा माझ्या नवऱ्याचं काय चालू आहे. तर तू नळं आलेलेच आहेत ना, तर मग एक काम कर, हे स्टूल आणि ही खुर्ची आहे आपण धुवून घे, नाहीतरी तू किचनची साफसफाई काढली. तर झालं असं की मी किचनची साफसफाई काढलेली आहे, कारण मला हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवायचा आहे. नेहमीप्रमाणेच आमचा 2-3 जणी मिळून असा असतो, घरातल्या सगळ्याच जणीचा एकत्र. आणि आता ह्या गप्पा कसल्या चालू आहेत, तर ह्या गप्पा चालू आहेत किराणा दुकानामधून तुला काय काय आणून हवं आहे ते मला सांग. तर मी त्याचीच लिस्ट स्वराजच्या बाबांना देते. तर त्याच ह्या आमच्या दोघांच्या गप्पा चालू आहेत. मिक्सर ट्रक आणा, गाडी आणा, या आणा. तर आई चाललेल्या आहेत माझ्या बाबांच्या भेटीला आणि आजीच्या भेटीला. तर माझ्या बाबांना आईच्या मेथीचे लाडू खूप आवडतात, तर त्याच्यासाठीच आता स्वराजचे बाबा आईंना विचारतायत की काय काय आणू, तर त्यांच्यासाठीच बनवा असं म्हटलं मी आईंना, कारण आमचं खाऊन झालेलं आहे थंडीचे लाडू, तर म्हटलं त्यांच्यासाठीच बनवा. तर आता दोघं बापलेकं चाललेले आहेत दुकानामध्ये. तर आता माझं चालू आहे भाजीचं करणं. तर त्यांना म्हटलं डीमार्टमध्ये जाऊया, तर ते म्हणतात थोड्या थोड्या गोष्टीसाठी नको राहू दे यावेळेस डीमार्टमध्ये, कारण आमचा पगार व्हायचा राहिलेला आहे. तर आता या महिन्याच्या एंडिंगला पगार जेव्हा झाला तेव्हा किराणा मग भरणार आहोत. तर म्हटलं मग तात्पुरतं जा इथंच अमित दादाच्याकडे दुकानामधून घेऊन या. अमित दादा म्हणजे आमच्या जवळच दुकान आहे अमित दादाचं, तर त्या दुकानामध्ये जाऊन घेऊन या असं मी त्यांना म्हटलेलं आहे. तर चला आता स्वयंपाक करणार आहे आणि आज नळं आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता की माझी किती सगळी घाईघाई चालू आहे, नळं आलेले आहेत. तर सोबतच ते कामंसुद्धा चालू आहेत माझे. आईंच्या हातचे मेथीचे लाडू जे आहेत ना ते अप्रतिम होतात माहिती आहे का, आणि त्याच्यामध्ये कडूपणा नसतो काहीच. मी आधी असे मेथीचे लाडू वगैरे सुक्या मेवाचे गोष्टी खातच नव्हती, मला ते आवडत नाही तेवढ्या, पण कारण आज 2-3 कामं आहेत, बाहेरसुद्धा जायचं आहे. आई आणि ह्या आई जाणार आहेत, तर मग अशा दोघीजणी जर ह्या गेल्या तर मग आमचा नंबर <laughs> हुकणार आहे, म्हणजे आमचा नंबर कटवल्या नाही तर मग आम्ही जाणार आहोत हळदी कुंकवाच्यासाठी वाण देण्यासाठी सामान आणायला. आता बघूयात काय होणार आहे. आणि उद्याचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, तर माझ्या सगळ्याच बहिणींना आमंत्रण देते मी, या सगळ्याच जणी हळदी कुंकवाला आमच्याकडे. तर त्यासाठी तर काल असं मस्त ब्लाऊज जे आहे ते शिवून घेतलेलं आहे मी साडीवरचं, जसं तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. आणि थोडी त्याला डिझाईन केलेली आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणारच आहे की डिझाईन काय केलेली. तर त्याआधी म्हटलं स्वयंपाक करून घ्यावा. आणि त्यानंतर लाडूसाठी सुकामेव्याचं साहित्य जे आहे ते भाजून घ्यायला सुरुवात केली. तर हे भाजून घ्यायचं असतं. तर इथं बदाम भाजून घेतलेली आहे, सोबतच म्हणजे जे जे आणलेलं होतं काजू ते सुद्धा भाजून घेतलेले आहेत. तर याला छान असं खरपूस होईपर्यंत मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यात मेथीसुद्धा असणार आहे, सोबतच खोबरं आणि गोळंबी सोबतच घेतलेलं आहे, खारका. हे सगळं असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग नंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता, हे सगळंच असं भाजून घेतलेलं आहे मी आणि आता मिक्सरला भाजून घेणार आहे. तर हे करताना <laughs> माहिती आहे का, या वेळेस मी खूप मोठी अशी चुकी केली आणि खूप ओरडा खाल्ला या दोघं मायलेकांच्या हातचा. तर तो कसा ते मी सांगते तुम्हाला. तर मेथी जे मी मिक्सरला फिरवून घेतली होती ती मी या पिठामध्ये मिक्स करून घेतली आणि ते मिक्स करायला नव्हती पाहिजे, कारण ते मेथीचे जे पीठ आहे ना ते आई दुधामध्ये भिजवतात. पण मग कसं तरी आईंनी ॲडजस्ट केलं आणि माझी चूक जी आहे ते म्हणजे भरून काढली आणि तरीसुद्धा छान लाडू झालेत. कारण त्यानंतर त्यामध्ये गव्हाचं पीठ जे आहे ते मिक्स करून टाकलेलं होतं. आणि ठीक आहे, ओरडा तर खाल्लाच, आता काय करणार. आणि इकडे काय चालू आहे तर मला म्हणतात मी तुला नॅचरल स्क्रबर देतो भांडे घासायला किंवा आंघोळ करायला. आणि इकडे बघा माझा छोटू काय करतोय, तर खाली उतरलेला आहे बाबांच्या बरोबर. तर मला हे ते आपला दोडका की भोपळा ते असतं ना, त्याच्यामधलं ते काढून देतात वाढलेलं स्क्रबर म्हणून. आणि इकडे बघा हे असे लाडू तयार झालेले आहेत, खूप छान झाले होते चवीला. आधी वाटलं सगळ्यांनाच की कडू होतात की काय, कडू होतात की काय. मस्त दोघं मायलेकांनी माझ्यावर हात धुवून घेतले, ओरडा दिला मला. पण मग थोडी मेहनत घेतली आईंनी आणि व्यवस्थित झालेत. तर मग बघा, आणि आईंच्यासाठी मी बासंती बनवलेली होती. तर तुम्ही म्हणा आईंना शुगर आहे आणि बासंती बनवली का, तर याच्यामधली फिक्की काढून ठेवणार आहे विदाऊट शुगरची. तर चला भेटूया परत, नमस्कार.